कितल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला पिकवून टाका.
त्यांना यथोचित मायेचा, प्रेमाचा, आपुलकीचा, हिंदू संस्कृतीचा आणि आजच्या या दहीहंडी सोहळ्याच्या आठवणीचा.
मान्यवरांना जागा ठेवा. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. एकीकडे गोपालकाल्याचा सण मोठ्या आनंदात साजरा होतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. खारघरमध्ये आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. एकीकडे पाहायला गेलं तर <clears throat> शिंदे गटाची शिवसेना एकीकडे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रसारित होताना दिसते. अनेक प्रकारचे आपण उपक्रम या ठिकाणी राबवताना पाहतोय. प्रसाद परब सर आपल्यासोबत जोडलेले आहेत. अतिशय उत्साह असा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत. एकीकडे पाहायला गेलं तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता प्रसाद दा उभे आहेत. दादा, कसं पाहता आज या ठिकाणी मोठ्या आनंदात हा सण साजरा करताना दिसतोय. पूर्ण सुरक्षा, पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. काय भावना?
भावना तर अशी आहे की आता आम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही. हा खारघरच्या लोकांचा इतका मोठा प्रतिसाद आम्हाला पूर्वी पण मिळत होता, पण कोरोनाच्या नंतर पहिलीच वेळ भेटला. गेल्या वर्षी पण हंडी होती, तर यावर्षी आपण सन्माननीय शिंदे साहेबांनी सगळा भयमुक्त सण केलेला आहे, त्याबद्दल तर त्यांचे गेल्या वर्षी आभार मानले, यावर्षी आभार मानतो. घर कोंबड्यांचं सरकार गेलंय, जनतेने सगळ्यांनी पुढे विचार करावा. हे उत्सव जर असे सुरू ठेवायचे असतील तर 100% परत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्याला हवे. हे सर्व लोकांनी आपल्या मनात उराशी बाळगलं पाहिजे. तसे युती सरकार हवे, आपले दादा हवेत, आपले फडणवीस साहेब हवे. त्याचबरोबर मी आज खारघरच्या जनतेला सलाम करतो. इतक्या पावसात देखील या ज्या उत्साहात गेल्या वर्षी उभे होते, आपल्या खारघरच्या महाराजाच्या आगमनाला सर्व लोक जशी पावसात उभे होती हिरानंदानीपासून ते इथपर्यंत, तसेच आज देखील मोठ्या प्रमाणात इथे उभे आहेत. तसेच पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करतो.
दादा, नक्कीच एक प्रश्न विचारावा वाटतो. पाहायला गेलं तर मोठी गर्दी या ठिकाणी आहे. आतापर्यंत तीनही गोपाल भक्तांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे.
आता मी एक्झॅक्ट आकडा आपले मंडळातले खजिनदार वगैरे देऊ शकतात. मी वरती असल्यामुळे ते माहिती नाही.
बक्षीस काय ठेवण्यात आलेलं आहे?
बक्षीस आपण येणाऱ्या प्रत्येक मानवंदना देणाऱ्याला रोख रक्कम आणि एक सुंदर असा चषक नवी मुंबईतील किंवा माझ्या हिशोबाने खारघरमधील आणि आजूबाजूच्या परिसरात 5,000 रुपये कमीत कमी आपण बक्षीस देतो. 7 थर, 5 थर, 6 थर असं 4, 5, 7, 10.
मोठी रक्कम या ठिकाणी आकारण्यात आलेली आहे. चेकमधली रक्कम पाहिली असेल किती रक्कम?
तर ही बक्षिसाचा विषय असा असतो की हे डिवाइड करून दिलं जातं. येणाऱ्या प्रत्येक गोविंदाला मेहनत आहे, 2-2 महिन्याची त्यांचे सर्व त्याच्यापाठी त्यांना पाठबळ मिळायला पाहिजे, म्हणून प्रत्येकाला आपण थोडं थोडं करून आपण ते बक्षीस वाटून देतो आणि जो हंडीचा मान ज्याला देतो त्याला आपण थोडं व्यवस्थित असं पुढच्या वर्षी आपण गेल्या वर्षीच्या व्यक्तीला यावर्षी मान देत नाही भक्ताला, ही आपली परंपरा आहे.
तिथून पुढे आतापर्यंत तब्बल भाविक भक्तांनी या ठिकाणी दहीहंडी फोडण्यासाठी या ठिकाणी आले.
मंडळ सगळे आपली मुंबई, लोअर परेल, लालबाग, नंतर टाटा हॉस्पिटलचं मंडळ, त्याच्यानंतर पोलीस पथकाचं मंडळ, त्याच्या व्यतिरिक्त पनवेल, कळंबोलीतली काही मंडळं, खारघरमधली, पनवेल, त्यानंतर वाशी, नेरूळमधले बरीच पथकं आत्तापर्यंत कोपरखैरणे आपले सर्व पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांचे मंडळ हे सर्व येऊन गेले आहेत. आणखी वेटिंगवर आहे, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे. तर असा उत्साह वर्षानुवर्ष साजरा करायला मिळो एवढी महाराजाचरणी प्रार्थना करतो.
पासून अभिनंदन करतो आणि या सर्व गोविंदा पथकांना आनंद मिळेल अशा पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, त्याबद्दलही तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर 2022 सालाच्या जून महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपण पाहत होतो की कोविड 2020 साली 21 साली आला, 22 साली कोविड इतका नव्हता, पण 22 साल अर्धा गेलं, पण तरीही सरकार हे कुठल्या सण उत्सवाला परवानगी देत नव्हतं. पण जून महिन्याच्या शेवटच्या दिवशी 30 तारखेला या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी महाविकास आघाडीला बाजूला सोडून महायुती सरकारचं नेतृत्व हातात धरलं आणि शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, पहिला उत्सव गोविंद्याचा साजरा करायचा ठरवला आणि महाराष्ट्रानं या नव्या बदलाचं स्वागत केलं आणि महाराष्ट्रानं उत्साहानं जल्लोषानं सगळे उत्सव साजरे करायला सुरुवात केली. आणि आपण पाहतोय कोविडच्या छायेतून, कोविडच्या दुःखातून आपण बाहेर आलो. एक काळ असा होता की आपल्याला देवळं बंद होती, देवाची पूजा अर्चा बंद होती, बार मात्र सुरू होते, वाईन शॉप चालू होते. हे चित्र बदलण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं केलं आहे. आणि नवनिर्माण सेवाभावी संस्था या दोनही संस्थांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे आमचे उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश कोळीजी, या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी ब्रिजेश पटेल, या मंडळाचे अध्यक्ष प्रसाद परब, भारतीय जनता पार्टीचे खारघरचे अध्यक्ष प्रवीण पाटील, या ठिकाणी उपस्थित आमचे उत्तर भारतीय मोर्चाचे भाजपचे जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष शर्मा, या ठिकाणी उपस्थित असणारे प्रसाद परब यांचे सर्व सहकारी, उपस्थित असणारे सर्व त्यांचे पदाधिकारी, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, या खारघर शहरामध्ये इतका भव्य प्रमाणामध्ये काढला जातो आणि त्याचबरोबरीनं राज्यामधल्या आमच्या भगिनी असतील तर त्यांच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आमचे तरुण भाऊ असतील तर त्यांच्यासाठी मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना आणि आमच्या घरातले जे 65 वर्षाच्या वरचे वयस्कर असतील त्यांच्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना, अशा एक ना एक अनेक योजना आलेल्या आहेत. आपल्या भगिनींना जर कॉलेजला जायचं STनं गेल्या तर प्रवास फ्री, त्यांना जर 12वी नंतरचं शिक्षण उच्च शिक्षण घ्यायचं आहे तर शिक्षण फ्री. आणि त्याचबरोबरीनं आपण पाहतोय की आता घराघरामध्ये आपल्याला अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळत आहेत. आज आपण पाहू शकतो की जर घरामध्ये आजारपण आलं तर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असू द्या, तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड असू द्या, तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असू द्या, प्रत्येकाला महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून उपचार मोफत. अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं कल्याणकारी सरकार या राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब दादा यांच्या नेतृत्वाखालचं आलं आहे. आणि त्यामुळे प्रसादजी आपल्यासारखी या ठिकाणी राजकीय सामाजिक क्षेत्रातली मंडळी आम्हा सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे. आपल्यापैकी प्रत्येक घरामध्ये जर पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड आहे, कुठली भगिनी ही आता माझी लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुटता कामा नये. 65 वर्षाच्या वरचे वयस्कर व्यक्ती मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या माध्यमातून सुटता कामा नये. जर ग्रॅज्युएट आहेत, 12वी आहे, डिप्लोमा आहे, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून त्यांना मदत मिळणार आहे. या सगळ्या सरकारच्या मदतीला आपण कार्यकर्त्यांनी मिळून प्रतिसाद द्यायचा आहे, इतकं आव्हान या निमित्तानं करतो. अतिशय चांगला अति मोठ्या थाटामाटामध्ये आपला उत्सव संपन्न होतोय. पुन्हा एकदा प्रसाद यांचं आणि त्याचबरोबरीनं नवनिर्माण या ठिकाणी आपण करताय या नवनिर्माण सेवाभावी संस्थेचं मी मनापासून अभिनंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, काय सांगाल, आज या ठिकाणी अतिशय सुंदर नियोजन लावण्यात आलेलं आहे. महिला, पुरुष आणि अनेक गोपाल देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही या कार्यक्रमाची देखील नियोजन तुमच्या मार्गदर्शनाखाली देखील झालेलं आहे, काय भावना?
माझ्या एवढ्याच भावना आहे. आज सर्वप्रथम मी सर्वांना शुभेच्छा देते. आज ही सर्व मंडळी, बाळ गोपाळ, तरुण मंडळी आज जी कोरोनापासून ह्या उत्सवाला वंचित होती, त्याच्यासाठी आज हा एवढा क्राऊड आपण पाहतोय, कारण त्यांना कोरोनामध्ये हे सगळं एन्जॉय करता येत नव्हतं.
एक मिनिट, गोविंदा पथक, गोविंदा पथक, पथकाने जरा 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं.
त्यामुळे आज ह्या सगळ्या बालगोपाळांनी जो आज उत्सव केला आहे, सगळ्यांना प्रतिसाद देऊन ह्या बालगोपाळांनी केलेल्या उत्सवाला हे आज तरुण मंडळी प्रतिसाद देतात, ते बघून मला खूप आनंद वाटतोय.
मी सांगेन तेव्हा तुम्ही सुरू करा. जरा 2 मिनिटं या.
आणि असंच मी म्हणते, वर्षानुवर्ष असंच प्रतिसाद देऊन सगळ्यांनी असंच आम्हाला साथ द्यावी, हीच सगळ्यांची शुभेच्छा.
खऱ्या अर्थाने आज दुर्दैव समजेल का 27 तारीख या गोविंदाच्या दिवशी माझी आज वाढदिवस होत आहे. मी भाग्यवान समजेल, श्रीकृष्णाच्या आशीर्वादानं आज माझा त्यांच्या या जन्मदिवशी आणि या गोकुलाष्टमीच्या दिवशी माझा वाढदिवस साजरा होत आहे. मी भाग्यवान समजेल. आमचे मित्र या शहराचे शहर प्रमुख प्रसादजी परब आणि सर्व त्यांचे दोन्ही उप शहर प्रमुख आमचे शैलेशजी असतील आणि आमचा प्रकाश असेल आणि त्यांची सर्व टीम युवा सेनेची असेल, हे असेल आणि आमच्या महिला मंडळ असतील, सगळ्यांनी मिळून हा थाटामाटात गेल्या वर्षापासून मोठ्या उत्साहाने साजरा करण्याचा मानस ठेवला. शिवसेना प्रणित नवनिर्माण सेवाभावी संस्थेच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी खारघरमध्ये आयोजित होत आहे.
MG नगर पुरस्कार घ्यायचा आहे.
हे मोठे भाग्याचं समजतो की पनवेलमध्ये पूर्ण पनवेल या महानगरामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं आणि एवढा मोठा दहीहंडीचा उत्सव हा कुठेही बघायला मिळाला नाही.
आपल्या बाळगोपाळाला पाठवायचं. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी स्टेजवरची गर्दी कमी करा, सर्वांनी खाली गर्दी जास्त झाली तिकडे जरा जायचं आहे.
मी मगाचपासून जरी माझ्या कार्यक्रमात असतो तरी पण मी कार्यक्रमाच्या अभावी या ठिकाणी प्रामुख्यानं या ठिकाणची दहीहंडी मी माझ्या लाईव्ह टेलिकास्टमध्ये बघत होतो.
रीनाताई पाटील व प्रणिता परब यांनी चंचला बनकरताई
बघत असताना एवढा उत्साह कुठेही अख्ख्या तालुक्यामध्ये मला बघायला मिळाला नाही. मी बऱ्याच ठिकाणी फिरून आलो, परंतु प्रकाश प्रसादनी ठेवलेल्या दहीहंडीला या खारघरमध्ये मोठा प्रतिसाद मिळतोय.
आपण या मंडळाला पुरस्कार देण्यासाठी यायचं आहे.
गोविंदा पथकही या ठिकाणी मला वाटतं कालपर्यंत 20 लोकांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालं होतं, त्याहीपेक्षा जास्त गोविंदा पथक या ठिकाणी येऊन आपला कलाकृत्य दाखवून मनोरे रस्त्याचा खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत.
रिद्धी केणीताई, उषाताई आपण पण यायचं आहे.
माझे या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं जोरदार घोडदौड करतो. पुढच्या भविष्यात आमच्या येणाऱ्या काळामध्ये माझा प्रसाद या ठिकाणी नगरसेवक दिसेल आणि जनसेवा अशीच करत राहील एवढी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
2 मिनिटं रिद्धीताई या लवकर. शिंदे साहेब यायला जायला रस्ता मोकळा करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज या ठिकाणी आमचे सहकारी प्रसाद परब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जो अतिशय जबरदस्त असा दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या दहीहंडीच्या प्रसंगी सुरुवातीला आपणा साऱ्यांना गोकुळाष्टमीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. एक संकेत आहे की जन्माष्टमीचा सोहळा बघायचा असेल तर तो मथुरेला बघा आणि दहीहंडी बघायची असेल तर मुंबई, ठाणा, नवी मुंबई या परिसरामध्ये बघा. संपूर्ण मुंबईभराची तरुणाई या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली असते आणि 8-8, 9-9 थरापर्यंत या ठिकाणी ही करामत आपले सारे तरुण सहकारी करत असतात. वरच्या थरावर असणारी चिमुरडी 4, 4.5, 5 वर्षाची असते. एक अतिशय जल्लोषाचं असं वातावरण या ठिकाणी आहे. महाराष्ट्राचा हा साहसी खेळ आज जगभराचं लक्ष वेधून राहिलेला आहे. अतिशय मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी आलात. या ठिकाणी आलेल्या साऱ्या गोविंदा पथकांना गोकुळाष्टमीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. सलामीसाठी त्याचबरोबर हंडी फोडण्यासाठी त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. मंडळाच्या साऱ्या सहकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी तरुणांना अतिशय मोठं व्यासपीठ या निमित्तानं दिलेलं आहे. प्रसाद आणि त्याच्या साऱ्या सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक महिला उपस्थित आहेत, काय भावना आहेत?
नमस्कार, माझं नाव रीना पाटील. मी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख आहे. मी पहिल्यांदाच खारघरमध्ये जी आता ही दही हंडी लावलेली आहे ती इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी मी पहिल्याच या दही हंडीला मी बघते. आणि याचं सर्व श्रेय म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेवाभावी संस्थेला आणि प्रसाद दादा आणि त्यांच्या सर्व टीमला देते, त्यांना मी शुभेच्छा देते. आणि दुसरं असं की कोरोनानंतर हा काळ आलेला आहे, त्यामुळे खूप उत्साह तरुणाईमध्ये आहे. आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्रावर आता या उत्साहासोबतच आपल्या भगिनींवर होणारे अत्याचार आहेत. तर मला असं तरुणाईला एक संदेश द्यायचा आहे, तुम्ही जेवढ्या तरुणाई उत्साहाने दहीहंडीचा कार्यक्रम करता, गणेश उत्सव करता, तो जो आनंद असतो तो माता भगिनींशिवाय नाही आहे. माता भगिनींवर दुसऱ्या बाजूला अत्याचार होत असतील तर हा आपण सण जेव्हा साजरा करत असतो तेव्हा थोडंसं मनाला वाईट वाटतं की आपल्या महाराष्ट्रात असं व्हायला नको. त्यामुळे ह्या तरुण पिढीने आणि ह्या तरुणाईने, ह्या तरुण मुलांनी जी दुसऱ्याची मुलगी आहे ती आपली बहीण म्हणून तिचं रक्षण करायला जेव्हा तुम्ही इथं उतरले आहात, जसं दहीहंडी फोडायला, त्याच याच्याने तुम्ही महिलांचं, बहिणींचं संरक्षण करायला तुम्ही जर उतरलात तर कुठल्या नराधर्माची अशी हिंमत होणार नाही. ही मी आपल्या तरुण पिढीला माझा एक संदेश आहे तुमच्या माध्यमातून. बाकी शुभेच्छा, धन्यवाद.
खरं सांगायला गेलं तर मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी क्राऊड खूप जास्त आहे आणि मला प्रकाश परब, शैलेश शिंदे आणि प्रकाश वाघ यांच्याबद्दल बोलायला गेलं तर 6 महिन्यापासून यांची तयारी चालू असते, जरा सुद्धा वेळ नसतो. आज एवढा मागच्या वर्षीचा क्राऊड आणि या वर्षीचा क्राऊड या हिशोबाने पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा दुप्पट क्राऊड असेल मला असं वाटतं की उभं राहायला सुद्धा जागा भेटणार नाही. एवढं छान प्रकारे दहीहंडीचा उत्सव नवनिर्माण सेवा संस्था भावी यांनी 2024 मध्ये आता केलेला आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी खारघरमध्ये पाहायला मिळते. अनेक भाविक भक्त या ठिकाणी माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, मोठा जल्लोष या ठिकाणी होतोय.
कृपा करून आपले जेवढे स्वयंसेवक आहेत, Navnirman सेवाभावी संस्थेचे जेवढे सभासद आहेत, जेवढे आपले कार्यकर्ते आहेत.
इथं बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra 36 channel public 24ला subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आलोक शुक्ला सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र न्यूज 36.